महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 6मध्ये भाजपच्या प्रचाराला मोठे यश मिळत आहे. रविवारी काढण्यात आलेल्या भव्य पदयात्रेत कमळाची लाट उसळल्याचे चित्र पाहायला मिळाले. यावेळी हजारो मतदारांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. भाजप पॅनल प्रमुख गणेश वानकर यांच्यासह सुनील खटके, मृण्मयी गवळी व सोनाली गायकवाड यांच्या प्रचारार्थ ही पदयात्रा निघाली. मरियाई चौकात शक्तिदेवीचे पूजन करून वाजत गाजत पदयात्रेला प्रारंभ करण्यात आला. यावेळी काय बोलणार विकास बोलणार आणि भाजपच्या विजयाच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला. पदयात्रेत लाडक्या बहिणींची रेकॉर्ड ब्रेक गर्दी विशेष आकर्षण ठरली. भाजपाचे झेंडे, बॅनर, टोप्या, कमळाचे बिल्ले परिधान करून कार्यकर्ते सहभागी झाले होते. ठिकठिकाणी उमेदवारांचे औक्षण, पुष्पहार व पेढे भरवून स्वागत करण्यात आले. पदयात्रेला युवक, महिला व ज्येष्ठ नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या उपस्थितीने कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले. औसेवस्ती आमराई येथून आमदार देशमुख यांनी पदयात्रेत सहभाग नोंदवला. त्यांच्या नेतृत्वाखाली या भागात कोट्यवधींची विकासकामे झाल्याचा विश्वास व्यक्त करण्यात आला. भाजप उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. पदयात्रेमुळे संपूर्ण प्रभागात भाजपचे वातावरण निर्माण झाले असून प्रभाग 6मध्ये भाजपचा विजय निश्चित असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे.
आज प्रभाग क्रमांक 6च्या वतीने भारतीय जनता पार्टीची भव्य पदयात्रा या ठिकाणी निघालेली आहे आणि या पदयात्रेतूनच आमचा विजय निश्चित झालेला आहे. मी येत्या 15 तारखेला भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना कमळ चिन्हाचं बटन दाबून निवडून द्या असे मी मतदारांना आवाहन करत आहे. जय श्रीराम.
प्रभाग क्रमांक 6च्या वतीने आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची भव्य अशी पदयात्रा निघत आहे. जनतेचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला मिळत आहे. जागोजागी आमचं स्वागत केलं जात आहे. अनेक मंडळाचा पाठिंबा आहे, अनेक समाजाने पाठिंबा दिलेला आहे. अतिशय आनंद होत आहे. अशी अशी पदयात्रा म्हणजे आमचा हा विजयाची पदयात्रा या ठिकाणी निश्चित मानली जाते आहे.